Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Modi सरकार शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
पंतप्रधान मोदींच्या Nashik जिल्ह्यातील सभेआधी मोठा विरोध पाहायला मिळाला. केंद्राच्या धोरणांमुळे कांद्याचे दर कोसळल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी आंदोलन केलं.
कांद्याला हमी भाव, शेतीमालाला भाव.
लासलगाव पोलिसांनी कांद्याच्या माळा घेऊन आंदोलन करणाऱ्या 15 शेतकऱ्यांना याबद्दल ताब्यातही घेतलंय. शेतकरी व्हॉट्सअॅप ग्रुपचे ॲडमिन आणि लासलगाव शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आतापर्यंत लासलगाव पोलिसांनी नोटिसा दिल्यात. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळ यांनाही नोटीस देण्यात आली आहे. मोदींना प्रश्न विचारण्यास निघालेल्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर, निफाड पंचायत समितीचे माजी सभापती शिवा पाटील सुरासे यांच्यासह शेतकऱ्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांवरही पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यामुळेच एकदाच गोळ्या घालून टाका म्हणत प्रदेशाध्यक्ष संजय जगताप यांनी संताप व्यक्त केला आहे.
आज पिंपळगाव बसवंतमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची प्रचारसभा आहे. पण ह्या प्रचारसभेमुळे गेल्या 2-3 दिवसापासून Nashik जिल्ह्यामधील जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे किंवा इतरही सगळ्या शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहे यांना पोलीस त्रास देत आहे. म्हणजे काहींना नोटिसा दिल्या जात आहे, काहींना नजरकैद केलं जात आहे, काहींना पोलीस स्टेशनला बोलवलं जात आहे. आमचा प्रश्न असा आहे की जे नरेंद्र मोदी साहेब हे चीन, पाकिस्तान, अमेरिकेला घाबरत नाही, ते इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना का घाबरतात? आता ही प्रचार सभा आहे, इथं सर्वसामान्य जनतेमध्ये येऊन त्यांना त्यांनी 10 वर्षात जे काही काम केलंय ते सांगायचंय आणि त्या प्रचार सभेला जर सर्वसामान्य शेतकऱ्यांना जाऊ द्यायचं नसेल तर मग ही प्रचार सभा फक्त काही भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी आहे की काय असा आम्हाला प्रश्न पडतो. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या देशाचे पंतप्रधान बघण्याची, त्यांचे भाषण ऐकण्याची, त्यांच्या सभेला जाण्याचं स्वातंत्र्यसुद्धा आम्हाला राहिलेलं नाही. म्हणजे आम्ही शेतकरी संघटनेत काम करतो, आम्ही शेतकऱ्यांचा आवाज म्हणून सतत बोलत असतो, आम्ही चळवळीतले कार्यकर्ते, आम्हाला अशा पद्धतीनं वागणूक दिली जाते की जसे काही आम्ही आतंकवादी आहोत, आम्ही नक्षलवादी आहोत. आणि तुम्हाला एवढीच भीती वाटत असेल तर एकदाच्या गोळ्या घालून शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना संपवून टाका, म्हणजे तुमचा प्रश्न तरी मिटून जाईल. प्रत्येक वेळेस दौरा लागला की रात्री बेरात्री पोलिसांनी घरी यायचं, नोटिसा द्यायच्या, इथल्या कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा, हे काही योग्य नाही. याचं उत्तर जनता आपल्या मतांतून देईल असं मला वाटतं.